कारण जातीवाद हे करणारा एकच माणूस हे आहे का? हा, आता सगळे सांगायची गरज नाही, टार्गेट करतो ते दोनच माणसाला, बीड जिल्ह्यातल्या दोनच माणसाला करतो.
आहे तो सगळ्यांना माहिती आहे.
पंकजा असतील
पण आमच्या मुंडे साहेबांनी जे आम्हाला आरक्षण दिलंय, त्यांनी ऑलरेडी जे दिलेलं आहे ना, त्याच्यामुळं आम्हाला त्याची काही अपेक्षा नाही आणि समोरचं काय करतंय, कोण काय करतंय, आम्हाला त्याबद्दल काही म्हणजे माहितीच नाही.
प्रत्येक मुंडे भक्ताच्या श्वासात श्वास असेल तोपर्यंत तो गडावर येणार. तो कोणत्याही पैशामुळं, कोणत्याही राजकारण्या व्यक्तीमुळं इथं गडावर येत नाही. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी आपला दसरा मेळावा चालू केला.
Coverage.com मध्ये आपलं स्वागत आहे. मी उद्धव नागरे, प्रतिनिधी, बीड या ठिकाणाहून, सावरगाव भगवान भक्तीगड या ठिकाणाहून आपण आलेले जे समर्थक आहे, ताई समर्थक, मुंडे समर्थक यांच्यासोबत आपण चर्चा करणार होतो. बघूया आपण या ठिकाणी ताई समर्थक आहेत, यांच्यासोबत आपण चर्चा करणार.
दोनच माणसाला टार्गेट करतो जरांगे.
कोण कोण आहे?
जर त्या माणसाला, ज्या माणसाला आणखी लिहिता येत नव्हतं आणि काहीच बोलता येत नव्हतं, तो माणूस शिकला कुठून? कोणत्या माणसाला शिकवून असेल त्या माणसानं त्याच्या पाठीमागे राहायला पाहिजे, सांगायला पाहिजे मी त्याला शिकवलंय.
मग तुमचं म्हणणं आहे जरांगेच्या पाठीमागे कोणतरी आहे?
आहे ना कोणीतरी डावपेच त्याच्या मागं पाठीमागं असेल, डावपेच असेल कोणीतरी आणि त्याच्या मागं कोणीतरी त्याला शिकवून देत आहे, तेव्हा या दोन माणसाला तो डावलतोय किंवा त्याला टार्गेट म्हणजे करतोय, टार्गेट करतोय. याच्या मागं त्याचा कोणातरी हात असेल ना.
आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रात तापलेला या ठिकाणी आल्यानंतर काय वाटतं?
अहो मुंडे साहेबांना सांगितलेलं आहे, आणखी व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला, मी डाउनलोड करून आणलेला मुद्दाम.
ते म्हणले तर मग काय झालं?
मुंडे साहेबांनी सांगितलेलं की मराठा आरक्षण म्हणजे मराठा आरक्षण तुम्ही द्या, आणि किंवा त्याच्यानंतर DM सांगितलेलं आहे विधानसभेत की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. मीडियाकडे तर आहेत ना ऑलरेडी, ते तुमच्याकडे फुटेज बी असतात आहेत ना. मुंडे साहेबाचे बघा तुम्ही, DM साहेबाचे बघा विधानसभेतले. मग तुम्हाला हे म्हणजे ताळलं नाही कुठं किंवा तुम्हाला त्यानं विरोध नाही केला, मग तुम्ही डायरेक्ट ते विरोध करतात. असं विरोध करून चालणार नाही.
बरं, आरक्षणाच्या मागून कुठतरी दोन नेत्यांना टार्गेट केलं जातं असं म्हणायचं तुम्हाला?
हो 100%. म्हणजे तो माणूस आणखी पंकजा असतील, धनुभाऊ असतील, आतापर्यंत ते आरक्षणाच्या कोणत्याच मुद्द्यात आले नव्हते, आता इथून पुढे येतील. आता बसतोर कुठं सभा झाल्या असतील ओबीसीच्या, आतापर्यंत आले नाही.
त्या मुद्द्यावर काही बोलतील का ताई भाऊ इथं?
हां
आरक्षणाच्या मुद्द्यावर काय बोलतील का?
हा दसरा मेळावा भक्तीचा आणि शक्तीचा आहे, नक्की राजकीय ना आरक्षणिक आहे.
नाही.
हा दसरा मेळावा भक्तीचा आणि शक्तीचा आहे. हे मुंडे साहेबांनी सुरू केलेला दसरा मेळावा आहे. आणि हे भगवान बाबांनी 1960ला प्रथम वेळेस जेव्हा भगवानगडाची स्थापना झाली 1956ला, 1960ला भगवान बाबा गादीवर बसले आणि त्यांनी सोन्याचं पान म्हणून आपट्याचं पान दिलं, तेव्हापासून हा दसरा मेळावा अखंडितपणे चालू आहे. गोपीनाथ मुंडे साहेबांनी चालवला आणि तोच वारसा आता पंकजाताई चालवतात. हा दसरा मेळावा आरक्षण किंवा जातीवादी नाही.
आपण कुठून आलात?
माझं नाव मयूर नागरे, मुक्काम माझं साटेगाव आहे, तालुका सिंदखेड राजा आणि जिल्हा बुलढाणा आहे.
आज राज्यामध्ये जी परिस्थिती आहे आरक्षणाची निर्माण झालेली आहे, ओबीसी आरक्षण असेल किंवा मराठा आरक्षण असेल, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
आरक्षण कुठलंही असो ते आम्हाला माहीत नाही, पण आमच्या मुंडे साहेबांनी जे आम्हाला आरक्षण दिलंय त्यांनी ऑलरेडी जे दिलेलं आहे ना त्याच्यामुळं आम्हाला त्याची काही अपेक्षा नाही आणि समोरचं काय करतंय कोण काय करतंय आम्हाला त्याबद्दल काही म्हणजे माहितीच नाही आहे. आम्हाला मुंडे साहेबांनी जे आरक्षण दिलेलं आहे ना, आरक्षणाचा अर्थ आम्हाला ऑलरेडी माहीतच नाही आहे. ते मुंडे साहेबांनी जे आम्हाला ऑलरेडी दिलेलं आहे ना ते आम्हाला लोकांसारखं म्हणजे XYZ कोण काय करतंय ते आम्हाला माहीत नाही. आरक्षण काय आहे ते आमच्या मुलाबाळांना आम्हाला जे घडलं आहे ते फक्त गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्यामुळं झालेलं आहे आणि आम्ही त्यांच्यासाठी इथं येत आहे दसऱ्या मेळाव्यासाठी फक्त.
या ठिकाणी बघू शकता आपण अजूनही समर्थक आहे, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. मामा, आपण कुठून आलाय आणि आपलं नाव सांगा.
मी परमेश्वर गोविंदराव घुगे, राहणार तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
आपण किती वर्षापासून या दसरा मेळाव्यात येत आहे?
हे आज कमीत कमी 17 वर्ष झालं साहेब.
आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर काय अपेक्षा काय आहे विचार?
आम्हाला ऊर्जा अशी वाटते, ताईसाहेबाचं भाषण ऐकले की आम्हाला आमच्या अंगामध्ये एक वर्षाची अशी ताकद येते, काम करायला कष्ट करायला इतकी ताकद येते की ते सांगता सोयच नाही. पण एक वर्ष आम्हाला इथं आलंच पाहिजे. आल्याशिवाय आम्हाला तर झोपच आहे ना. आमदा जर गेलो नाही तर आम्हाला वाटतं की काय झालं की काय झालं की असं वाटते.
राज्यभरात सध्या अतिवृष्टी झालेली आहे आणि शेतकऱ्यांचं पिकांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्यांकडून काय अपेक्षा वाटतात?
शेतकऱ्याचं खूपच नुकसान झालं आहे. शेतकरी लईच अवघड स्थिती आहे.
या ठिकाणून सरकारकडे आपण कोणती मागणी करसाल सांगा.
आम्ही इथं सरकारकडनं काही मागणी करण्यासाठी नाही किंवा कुठलीही काही अपेक्षा करण्यासाठी नाही. आमचे पहिल्यापासून एकमेव श्रद्धा भगवान बाबापासनं, गोपीनाथरावजी मुंडे साहेबांपासनं आम्ही फक्त एक श्रद्धास्थान आहे आमचं. आम्हाला कोणाचं म्हणजे एक नुकसान नाही, कोणाचं काही नाही. आम्ही फक्त आमचे एकमेव दसरा मेळावा म्हणजे गोपीनाथरावजी मुंडे साहेब जे आमच्यापासनं पहिल्यापासून त्या दिवशी कार्यक्रम ठेवतात, आम्ही त्या दिवशी फक्त आमचं शेतकरी, आम्ही लोक शेतकरी आहेत, आमचं नुकसानही झालं, काहीही झालं, कुठल्याही क्षेत्रामध्ये म्हणजे काही जरी असलं आमचं म्हणजे आमच्या गळ्याला फास जरी लागला तरी आमचा एकमेव मेळावा म्हणजे दसरा मेळावा गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा भगवानगड आणि इथं आलेलो आहे आम्ही सावरगावला. हा आमचा मेळावा कधी सुटणार नाही. आमचं कोणाचं राजकारण नाही, इथं कुठलं काहीच नाही. आम्हाला कुठल्या आरक्षणाचीही गरज नाही, आम्हाला आरक्षणाची अपेक्षा पण नाही, काही नाही. आमच्या दैवत गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी जे केलेलं आहे आमच्यासाठी ते म्हणजे आम्हाला माहीत नाही, आमच्या बापाच्या राज्यात त्यांनी केलेलं आहे ते. पण आमची जी अपेक्षा आहे आणि ते सर्व गोष्टी आहेत ना, फक्त गोपीनाथरावजी मुंडे साहेब त्यांचं नावसुद्धा म्हणजे माझ्या वडिलां ते दैवत आहे माझ्यासाठी, तर मी त्यांचं नाव घेत आहे.
मुंडे साहेब की
बघू शकता आपण या ठिकाणी जे मुंडे समर्थक आहेत,
तरीसुद्धा तुम्हाला सांगतो, ऐका, शेतकऱ्यांसाठीच नाही, आज जे नुकसान झालेलं आहे ते नैसर्गिक आहे.
नुकसान भरपाईचं तुम्ही जे राजकारण इथं काढता ते काढू नका. ते नुकसान आमचं शेतकऱ्यांचं झालं, ते आमचं झालं, असू द्या, त्यांच्याशी आम्हाला काही संबंध नाही. आमचा दसरा मेळावा गोपीनाथरावजी मुंडे साहेब आणि भगवानगड हा आमचं म्हणजे काहीही झालं तरी आम्ही इथं येणार म्हणजे येणार म्हणजे येणारच. आणि आमचं एकनिष्ठ हेच आहे, हे आम सर्वांचं प्रेम आहे की जे काहीही झालं तरी ते इथं येतातच. आम्हाला बाकीच्या लोकांचं आणि बाकीच्यांचं काही घेणं देणं नाही आणि माहिती नाही. आमच्या मुंडे साहेबांनी बाबा की जय, गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा.
या ठिकाणी अजून एक समर्थक आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपलं नाव सांगा, आपण कुठून आलात,
लहू नागोराव गीते, राहणार वंजारवाडी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
आपण किती वर्षापासून या ठिकाणी येता,
मी 10 वर्षापासून येतो सर.
आपण इथं आल्यानंतर आपल्याला ताईच्या भाषणातून काय अपेक्षा वाटते?
सर, आम्हाला फक्त एक आमचा समाज एकवटतोय, आम्हाला ऊर्जा भेटते, ताकद भेटते, ते आम्ही ऊर्जा घेण्यासाठी इथे येतो. विचाराचं
समाज एकवटतोय की सांगितलं तर गोपीनाथ मुंडेंच्या नंतर समाज थोडा विकरला गेलाय वंजारी, काय वाटतं?
काय विकारला नाही साहेब, विकरण्याचं काही कारण नाही. ताई साहेब आहेत तोपर्यंत आम्ही त्यांच्या समर्थक राहू.
अजून एक आपल्यासोबत समर्थक आहेत, आपण बघू शकता यांच्या डोक्यावर यांनी पिवळा रुमाल बांधलेला, आपण त्यांची चर्चा करणार आहोत. आपल्याला काय वाटतं या ठिकाणी आल्यानंतर?
जोपर्यंत प्रत्येक मुंडे भक्ताच्या श्वासात श्वास असेल तोपर्यंत तो गडावर येणार. तो कोणत्याही पैशामुळं, कोणत्याही राजकारण्या व्यक्तीमुळं इथं गडावर येत नाही. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी आपला दसरा मेळावा चालू केला. त्यांचं विचाराचं सोनं पेरण्याचं काम आज पंकजाताई मुंडे करत आहेत आणि तेच विचार ऐकण्यासाठी आज पूर्ण समाज एकटवतो. आणि गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी जे आमच्यासाठी 2% आरक्षण दिलं त्यासाठी पूर्ण समाज त्यांच्यासाठी आज ते नसले तरी त्यांच्या लेकीसाठी असो, त्यांच्यासाठी असो, आज त्या स्वतःचा जीव द्यायला सुद्धा मागं पुढं पाहणार.
बापात आणि लेखात थोडा फरक असते, म्हणजे बाप असो किंवा लेक असो फरक असते. जे साहेबाचं आज वजन होतं का ते आज तेवढं ताईचं नाही राहिलं. कारण जातीवाद हे करणारा एकच माणूस हे आहे का? हा, आता सगळे सांगायची गरज नाही, टार्गेट करतो ते दोनच माणसाल, बीड जिल्ह्यातल्या दोनच माणसाला करतो, पंकजा असतील, DM साहेब.
आहे तो सगळ्यांना माहिती आहे.
बघू शकता की या ठिकाणी या संतप्त भावना आपल्याला मुंडे समर्थक होऊन आलेले आहेत. या ठिकाणी Coverage.com सह मी उद्धव नागरे.